जाताना आम्ही चिपळूण मार्गे गेलो. जाताना आम्हाला तिथे संगमेश्वर लागलं मध्ये, मग आम्ही तिथे फिरलो, तिथे आपल्या महाराजांना पकडण्यात आलं होतं. खूप सुंदर असं नदीकाठी वसलेलं संगमेश्वराचं मंदिर आहे कसबामधील. तिथे आम्ही शंकराचं दर्शन घेतलं आणि तिथून मग आजूबाजूचे शाळेतल्या मुलांची सहल आली होती, नाशिकची मुलं होती. एक बस भरून मुले आणि मुली बघण्यासाठी आल्या होत्या. आपली मंडळी पण होती आपल्यासोबत. आता इथून जाऊ आपण, शेजारी एक मंदिर आहे ते बघू. गणपतीचं मंदिर आहे.
तू सुख करता, तू दुःख हरता, तूच करता आणि करविता.
गणपती दर्शन घेऊन आम्ही गेलो नरसिंहाच्या मंदिरात. नरसिंह देवताचं मंदिर होतं. मंदिर तर जुनं आहे, लाकडी काम आहे मंदिर सगळं, कमानी वगैरे लाकडाचे आहेत सर्व. जुना फोटो आहे नरसिंह भगवंतांचा. वरती भिंतीवरती खूप सुंदर असं चित्र कोरलं होतं. मला तो नरसिंह भगवंताच्या मंदिरामध्ये. आता वरती एक मंदिर आहे, ते पण बघून घेऊ आपण.
एकदम पुरातन काळातील मंदिर आहे. दगडाचं काम आहे सगळं. सगळं दगडाचं काम तर नवीन केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. पांडवकालीन मंदिर आहे, कर्णेश्वर मंदिर. दीपमाळ आहे.
फोटो काढा, फोटो काढून चालतं ना. हॅलो हॅलो
86526.
हॅलो. हा, एक फोटो काढून घ्या. याच्यात सगळी माहिती आहे ना. हॅलो, घ्या माहिती घ्या, फोटो काढा. हॅलो, फोटो काढा, सगळी माहिती आहे याच्यामध्ये, घ्या. हॅलो, आणि झेरॉक्स संपले आहे तुझं आनंद होईल. हॅलो हॅलो, हॅलो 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 hello, या या. कुठून आला? सातारा ना. आता हे मंदिर आहे ना, दक्षिण ठेवी का सगळ्या आम्हाला 2 मिनिटे वर्षाला सातारा मिळतात. आता हे मंदिर आहे ना, कोल्हापूरचं महालक्ष्मी मंदिर, ज्योतिबा, खिद्रापूरचं शिवमंदिर, नाशिकचं त्र्यंबकेश्वर, त्यापैकी हेमाडपंथी कर्णेश्वर. हा धातोडा छनील तरी केले, त्याला लोखंड, लाकूड, सिमेंट, मशिनरी वापरलेले नाही बघा. एकावर एक एकावर एक दगड ठेवले, त्याला इंटरलॉक बोलतात. पलीकडे सूर्यदेव आहे, दर्शन घ्या. म्हणून सूर्यपासून कुंती, कुंतीपुत्र कर्ण, कर्णाचं कर्णेश्वर, पांडवांचा मोठा भाऊ कर्ण. पाच पांडवांची पाच ठिकाणी पाच ताट्यात बघा. पुढे 1 2 3 4 आणि देवाच्या खाली हे चारी खांब बघा. चारी खांब आपण दगड आहेत, प्रत्येक खांबावरती देव आहेत बघा. त्यांना भारवाग असं म्हणतात. आता इथून 20 किलोमीटर शृंगारपूर गाव आहे, ते छत्रपती संभाजींची सासरवाडी, राणी येसुबाईंचं माहेर. छत्रपती संभाजी शिवाजी आले, 5 मिनिटं लागतील. इथून खाली गेला की पूल आहे, पुलाच्या डाव्या साईडला तीन नद्यांचा संगम आहे, अलकनंदा, वरुणा आणि शास्त्री, आणि तीन नद्यांच्या संगमावरचं संगमेश्वर मंदिर. रेल्वे स्टेशनला, स्टँडला, तालुक्याला नाव दिलं, खरं संगमेश्वरी आहे. आणि छत्रपती संभाजी शिवाजी आले की त्या संगमेश्वर मंदिरची आणि ह्या कर्णेश्वर मंदिरची पूजापाठ करायची. आणि पुतळा आहे ना, तिथेच पूर्वी सरदेसाईंचा राजवाडा होता, संभाजींचं संस्थान होतं. आणि तिथे छत्रपती संभाजींना सरदेसाईंच्या वाड्यामध्ये पकडलं गेलं, अटक केली, कैद केली आणि इथून तुळापूरला नेलं, पुण्याला नेलं.
पुण्यापासून 17 किलोमीटर आळंदीजवळ वढू बुद्रुक तुळापूर गाव आहे. तिथे एक संगम आहे भीमा भामा इंद्रायणीचा. तिथे छत्रपती संभाजींची हत्या झाली. म्हणून ते पण संगमेश्वर, हे पण संगमेश्वरच. कोकण तळ तळ कोकण गमिनी कावा कसबा संगमेश्वर आणि आताचं छावा संगमेश्वर. छत्रपती संभाजींच्या छावा पिक्चरचं शूटिंग पण इथे झाले. नंतर आडवा फोटो घ्या पुलावरून. आता इथून 40 किलोमीटर मार्लेश्वर आहे, 5 किलोमीटर सप्तेश्वर आहे आणि 3च किलोमीटर गरम पाण्याचं कुंड आहे. धामणी राजवाडी पेट्रोल पंपाच्या समोर विचारा, राजवाडी गरम पाण्याचं कुंड. नमस् पार्वती पदे हर हर
महादेव.
एका दगडाचं, एका दिवसाचं, एका रात्रीतलं 3000 वर्षापूर्वीचं मंदिर आहे. त्यावेळेला एक दिवस एक रात्र सामान्याची होती. सूर्य उगवला की सामान्य मावळत नव्हता, म्हणून कुंभकर्ण सामान्य झोपायचे. त्यावेळची एक रात्र, त्यावेळचा एक दिवस म्हणजे आताचे सामान्य. पांडव जेव्हा अज्ञातवासात होते तेव्हा धनुर्विद्या घ्यायला परशुराम कुठे होते. परशुरामनं पांडवांना सांगितलं होतं, सहावा कर्ण आपला मोठा भाऊ होता. महायुद्धानंतर कर्णाच्या स्मरणार्थ, भावाच्या स्मरणार्थ पांडवांनी बांधलेलं कर्णेश्वर मंदिर. ओम नमः पार्वती पदे हर हर या या हर थांबलात म्हणून माहिती मिळाली.
महादेव. मंदिर हे पांडवकालीन असून असं म्हणतात की एका दगडामध्ये कोरलेलं मंदिर आहे. मंदिर खूप नक्षीकाम खूप सुंदर आहे आणि वरती आता हे नवीन बांधकाम चालू आहे मंदिराचं. नवीन बांधकाम केलं आता. म्हणजे खूप मोठं आहे. असं म्हटलं जातं की मंदिर एका दगडामध्ये कोरलेलं आहे. सुंदर असं कोरीव काम केलं मंदिरावर.
एकच दगड हे करून मंदिर पूर्ण कोरलेलं आहे. शक्यतो आपण कोकणामध्ये जांभा खडक बघतो, काळा पाषाण आपल्याला बघायला भेटत नाही. पांडवांनी बांधलेलं मंदिर आहे. आता आपण चाललो आहे सरदेसाईंचा वाडा बघायला, जिथे आपल्या महाराजांना फसवून पकडण्यात आलं होतं. आपल्याच माणसांनी आपल्या माणसांशी फितुरी केली, दगा दिला आणि आपला सह्याद्रीचा छावा मुघलांच्या हाती पकडला गेला. आपल्या मागे आहे वाडा, आपण बघू. तर वाडा सध्या पडलेल्या अवस्थेत आहे. हे आपलं दुर्भाग्य आहे की आपलं पुरातन खातं याच्यावरती लक्ष देत नाही, आपले राजकारण याच्याकडे लक्ष देत नाही. आपण आपला इतिहास जपला पाहिजे, पण तो जपला जात नाही. इथे महाराजांना कैद झाली. इथून महाराजांना कैद करून पुण्याला घेऊन गेले चोळेश्वरला. बघायला तर भरपूर मोठा आहे वाडा. आपण पाठीच्या साईडला जाऊ, पाठीमागे बघू कसं आहे काय.
पेटार आहे का? सगळं पडलेलं आहे. आपण पोचलो गणपतीपुळेला. आलो आपण, रूम घेतली आपण, गाडी लावली इथे. गाडीतून साऊंड काढून घेतोय, नंतर तुम्हाला वरती जाऊन रूम दाखवतो. साऊंड घेतला आपण, बुकिंग केली आहे आस्वाद रिसॉर्टमध्ये, अतिथी लॉजला. चला, आपण तुम्हाला रूम दाखवतो मी. रूम एकदम टॉपला भेटले, की आपला विषयच टॉपचा आहे, त्यामुळं टॉपलाच घेतले. डायरेक्ट थर्ड फ्लोअरला आहे. मित्रांची पण ओळख करून देतो तुम्हाला, कोण कोण आहेत कोण नाही. सुजिता तर तुम्ही ओळखताच, बाकीच्या मेंबर्सना ओळखत नाही. आणि काय? आपण चाललो आहे स्विमिंग पूलमध्ये पोहू. आपली गँग मागे आहे आपल्या. तर तुम्ही अजून वरती कोण कोण राहिलंय?
खूप सारी मजा केली स्विमिंग पूलमध्ये.
हां, ठीक आहे.
केलं आंघोळ वगैरे केली सर्वांनी. नंतर मग आम्ही गेलो गणपती बीचवर फिरायला.
चल इधर व्हिडिओ काढ मध्ये.
हा हा.
नाही, दुसऱ्या भाजी सीएनजी गाडीने बसतो.
कांदा.
टक्के सॅलरी उचलले बोलतो पुढच्या महिन्यातली.
कोणी?
गाव्याने.
आलं नाही का? ॲडव्हान्स का?
अरे वा. अरे वा.
80मध्ये 40% संपल.
हा.
आपण चाललो तर बीचवर.
नंबरला पप्या ए मानस.
संध्याकाळ झाली तर लोक चालली आपापल्या रूम्सवर. आम्ही आत्ता निघालो.
बाहेर मला सगळ्यांनी इथं बाहेर काढायची.
काळू झाला ना बाकी काय.
बाहेर निघायसाठी.
दिसतं का?
हा, दिसतंय.
दिसेल भाई, असं काय करतो, दिसणारच.
आता आपण चाललोय बीच वरती.
बीचवर. व्हिडिओ बघून वाटणार ना काळू झालं म्हणून.
हा.
तुझे राईड्स बघ, डायनासोर भरले. फुल म्हणजे फुल पब्लिक आहे एकदम, फुल पब्लिकचा क्राऊड आहे एकदम, बघू शकता तुम्ही.
गिरा उद्या सकाळी आपण याच्यावरून जाणार आतमध्ये समुद्रामध्ये, तेव्हा राहिलेला आपण आता रात्री नंतर सकाळचा ब्लॉग बघू. Bye bye.
Flash मारायला लागेल.
एक नंबर आला येड्या. आयफोन बोलतात, आविष्कार बोलतात. काय करायचं?
हवा सुटली एकदम बीचवर. डायनासोर आहे, काहीतरी बोर्ड आहे. खूप सारे राईड्स सगळे मजा.
आपली गँग इथे आहे, फोटो काढायला आले. चला बघूया.
बघा, नमस्कार आला.
काय प्लास्टिक करत नाही. अरे दादा, अरे जवळ उभा राहा ना त्याच्या. काय नाही करतो, असं काय नाही करत.
मारणार नाही बघा, काढा बरं तुम्ही. काढा बरं.
इकडे बघ,
कुठं मारला दाखव.
मी व्हिडिओ मध्ये मारला रे तो. कुठे गेली गँग? ही काय इथे इथे.
इथं ना.
शुभ सकाळ. आम्ही आलो दर्शनाला. आता बघू आतमध्ये जाऊन किती गर्दी आहे, काय कसं काय. बाकीची मंडळी पुढे गेली होती, पुढे जाऊन थांबलेत. मला वाटतं पलीकडे जा, त्या साईडला थांबलेत पलीकडे मंदिराच्या.
हा, ते थांबले तिथे मंदिराच्या बाहेर, म्हणून आता एकदा. बाहेरचे तर करू दे. आतमध्ये कॅमेरा अलाउड नसला ना, आपल्याला काही शूट करून नाही दिलं. आपण बघू भेटतं करायला आता. आख्याचा फोटोशूट चाललाय बघा.
काय ते?